ही घटना आहे. घर ही एक अशी जागा जी सुरक्षिततेची, आपुलकीची आणि शांततेची हमी देते. पण जेव्हा याच घराच्या भिंतींमध्ये काळं गुपित दडलं असतं, तेव्हा त्या घरातील प्रत्येक कोपरा भेसूर वाटू लागतो. आजची घटना अशाच एका घराची, जिथं प्रेम, विश्वासघात, पैशांचा मोह आणि शेवटी खून यांचा संगम झाला. गोंदिया जिल्ह्यात झालेला घटना शांत पण वेगाने विकसित होणारं. येथील मध्यमवर्गीय कुटुंबातील सचिन मेश्राम हा या कथेतला मुख्य नायक. सचिन वय 35, व्यवस्थित नोकरी करणारा, घरच्यांचा लाडका मुलगा. त्याची पत्नी प्रिया, साधी पण हुशार स्त्री, संसारात रमलेली. आणि तिसरं महत्त्वाचं पात्र रुपाली, सचिनची कॉलेजमधली जुनी मैत्रीण, जी नंतर त्याची प्रेयसी बनली. कॉलेजमध्ये सचिन आणि रुपाली खूप जवळचे होते. नोकरीच्या शोधात दोघे वेगवेगळ्या दिशेला निघून गेले. काही वर्षांनी सोशल मीडियावरून दोघांचा संपर्क पुन्हा झाला. कॉलेजच्या दिवसांत सचिन आणि रुपाली एकमेकांचे खूप चांगले मित्र. ग्रुप स्टडी, कॅन्टीनमधील गप्पा, छोट्या सहली यातून त्यांचं नातं घट्ट झालं. रुपालीला सचिनच्या सरळ स्वभावाची आणि समजूतदार बोलण्याची सवय होती, तर सचिनला रुपालीच्या आत्मविश्वासाने आकर्षित केलं होतं. पण शिक्षणानंतर रुपालीचं लग्न एका उद्योगपतीशी झालं. लग्न सुखी नव्हतं, ती नेहमीच भावनिक आधार शोधत होती. सोशल मीडियातून पुन्हा संपर्क. सचिनच्या लग्नानंतर काही वर्षांनी तो फेसबुकवरून रुपालीशी पुन्हा जोडला गेला. पहिल्या काही दिवसांत फक्त कशी आहेस इतकंच. नंतर हळूहळू जुन्या आठवणी, कॉलेजची मजा, त्यानंतरचा संसार, आयुष्य यावर गप्पा. रुपाली तिच्या नवऱ्याच्या दुर्लक्षाबद्दल, तिला मिळालेल्या एकटेपणाबद्दल सचिनशी बोलू लागली. सचिनलाही एक वेगळाच आकर्षण वाटू लागलं. दोघांचं बोलणं फोन, चॅट, नंतर भेटीपर्यंत आलं. नातं गुप्त ठेवलं. सचिन लग्न झालेला असूनही रुपालीकडे आकर्षित झाला. त्याला वाटलं हे फक्त एक मैत्रीचं नातं आहे. पण भेटी वाढल्या तसतसा तो अधिकच अडकत गेला. रुपालीने एके दिवशी थेट विचारलं, सचिन, आपण कायमचं एकत्र राहू शकतो का? सचिन गोंधळला. त्याला माहीत होतं हे नातं चुकीचं आहे, पण मोहातून तो बाहेर पडू शकला नाही. सचिनचं घर शहराच्या मध्यभागी होतं. कधी कधी त्याच्या मित्रांच्या नावाखाली, ऑफिसच्या कामाखाली तो रुपालीला भेटायचा. कधी कारमध्ये, कधी हॉटेलमध्ये, तर कधी त्याच्या रिकाम्या घरात. रुपालीने एकदा घरात यायची मागणी केली. तुझं खरं आयुष्य बघायचं आहे सचिन, तुझा संसार, तुझं घर. आणि तेव्हा पहिल्यांदा ती सचिनच्या घरी आली. त्याचं घर साधं होतं, पण बाथरूम मोठं आणि नीटनेटके. हाच बाथरूम नंतर संपूर्ण कथेचा केंद्रबिंदू ठरणार होता. वेळ जसजसा पुढे गेला, रुपाली अस्वस्थ होऊ लागली. तिला वाटलं सचिन तिच्यासाठी खूप महत्वाचा आहे, पण तो तिला फक्त प्रेयसी म्हणून बघतो.
ती म्हणायची, सचिन, मी फक्त गुप्त नात्यात राहू शकत नाही. मी तुला पूर्णपणे हवी आहे. सचिन मात्र घाबरलेला. पत्नी, समाज, कुटुंब हे सगळं डोळ्यापुढं होतं. तो म्हणायचा, रुपाली, आपण असं पुढे जाऊ शकत नाही. हे नातं कधी उघड झालं तर दोघांचं आयुष्य संपेल. रुपालीला हे पटेना. ती म्हणायची, तू मला वचन दिलं होतंस, आता का पळतोयस? मला एकटीला टाकून तू सुखात राहशील? सचिन त्याला टाळायचा प्रयत्न करायचा, पण ती त्याच्या आयुष्यात अधिकाधिक शिरपू लागली. एका दिवशी सचिनच्या घरी दोघं भेटले. त्यावेळी प्रिया माहेरी गेली होती. रुपाली रागावलेली, माझा निर्णय घे, नाहीतर मी सगळं तुझ्या बायकोला सांगते. सचिन घाबरला. तो शांत राहून समजावायचा प्रयत्न करू लागला, पण रुपाली हटून बसली. तणाव शिगेला पोहोचला. वाद वाढत गेला. ओरड, राग, अश्रू. सचिनचा संयम सुटला. त्याने तिला ढकललं. रुपाली थेट बाथरूमच्या स्लॅबला आपटली. डोक्याला जबर मार बसला आणि ती जागीच कोसळली. सचिन थबकला. त्याला कळेना, रुपाली हललीच नाही. बाथरूममध्ये तिचं शरीर पडलं होतं. पाणी वाहत होतं आणि त्या पाण्यात रक्त मिसळत होतं. बाहेर शेजारी मुलं खेळत होती, रस्त्यावर नेहमीचं जीवन सुरू होतं. पण त्या घरात, बाथरूममध्ये प्रेयसीचा मृतदेह पडला होता. सचिनच्या मनात फक्त एकच प्रश्न, आता पुढे काय? प्रेयसी सोनालीचे अचानक गायब होणे गावात चर्चेचा विषय झाला. सोनालीच्या आईने पोलिसांत तक्रार केली. अमोल प्रेमीवर संशय घेण्यात आला, कारण शेवटचं सोनालीला त्याच्याच घरी जाताना कुणीतरी पाहिलं होतं. पोलिसांनी तपास सुरू केला, पण सुरुवातीला अमोल हुशारीने सर्व प्रश्न चुकवत राहिला. 4-5 दिवसांनी सोनालीच्या घरच्यांनी तिचा काहीच पत्ता न लागल्याने मोठा गोंधळ उडाला. अमोलच्या घरातून येणारा कसला तरी दुर्गंधी वास शेजाऱ्यांच्या नाकाला लागला. शेजाऱ्यांनी पोलिसांना कळवलं. पोलीस अमोलच्या घरी गेले आणि तपासासाठी घराची झडती घेऊ लागले. झडतीदरम्यान पोलिसांना अमोलच्या बाथरूममध्ये काहीतरी विचित्र जाणवलं. फरशीखालून येणारा वास, ओलसरपणा. अखेर पोलिसांनी फरशी उखडली आणि तिथून बाहेर आला सोनालीचा अर्धवट विघटित मृतदेह. घरच्यांसमोर आणि गावकऱ्यांसमोर हा धक्कादायक उलगडा झाला. अमोल पोलिसांच्या ताब्यात गेला. चौकशीत त्याने कबुली दिली की सोनाली लग्नाचा तगादा लावत होती. पत्नी आणि मुलं असताना दुसरं लग्न करणं त्याला शक्य नव्हतं. सोनालीचा दबाव वाढत असल्याने त्याने तिला संपवायचं ठरवलं. त्या रात्री ती घरी आली होती. वाद झाला. रागाच्या भरात तिचा गळा दाबून ठार मारलं. मग तिचं शरीर कुणालाही न सापडावं म्हणून बाथरूममध्ये पुरलं. सोनालीचं कुटुंब उद्ध्वस्त झालं. आई बेशुद्ध झाली. गावभर या प्रकरणाची चर्चा सुरू झाली. लोक म्हणू लागले, ज्याच्यावर विश्वास ठेवला त्यानेच फसवलं. अवैध संबंध शेवटी दोघांच्या जीवावर बेततात. अमोलवर 302 खून, 201 पुरावे नष्ट करणं या कलमान्वये गुन्हा दाखल झाला.
दीर्घ सुनावणीनंतर न्यायालयाने त्याला आयुष्यभराची शिक्षा सुनावली. अवैध संबंध लपवताना गुन्हा केला की शेवट फक्त विनाशात होतो. एकीकडे सोनालीसारखी निरपराधी मुलगी बळी गेली, तर दुसरीकडे अमोलसारखा कुटुंब असलेला माणूस तुरुंगात गेला. फसवणूक आणि खोटं नातं कधीच सुख देत नाही. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी व्हिडिओसाठी gunhegari kahani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद.